हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन छान भन्नाट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बनवणार आहोत हेल्दी पनीर पराठ्यासाठी आपल्याला 3 कांदे लागणार आहे, 2 लहान 1 मोठा. आता हे कांदे आपण छान बारीक चिरून घेऊया. अशा पद्धतीने खूप बारीक चिरून घ्यायचे कांदे. 250 ग्रॅम इतकं पनीर, लो फॅट पनीर आपण घेतलेलं आहे इथे, ते आपण छान किसून घेऊया. हे पनीर किसून झालेलं आहे. आता यात आपण धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. आता यात आपण साधारण 2 चमचे इतकं चिली फ्लेक्स घालणार आहोत. चिली फ्लेक्सऐवजी तुम्ही मिरी पूडसुद्धा घालू शकतात. काही लहान मुलांना जास्त तिखट चालत नाही, त्यानुसार. आता बारीक चिरून घेतलेला कांदा आपण सर्व यात घालणार आहोत. यात आता 2 चीज क्यूब, आपण अमूलचे चीज क्यूब घेतले आहे, ते छान किसून यात मिक्स करायचे आहेत. आता एक 10 ते 12 कळ्या लसूण आणि 4 हिरव्या मिरच्या ते आपल्याला मिक्सिंग जारमध्ये घालून छान बारीक वाटून घ्यायचं आहे. हे वाटून झाले आहे आणि आता हे आपण आपल्या मिश्रणात घालूया आणि छान पनीर स्टफ तयार करूया. यात 1 चमचा मीठ घालूया आणि हे सगळं मिश्रण छान एकजीव करून घेऊया. हे पनीर स्टफिंग तयार झाल्यानंतर लगेच पनीर पराठा करायला सुरुवात करायची, नाहीतर कांदा पाणी सोडायला लागतो. चला पराठा बनवून घेऊया.
आपला पराठा लाटून तयार आहे, भाजून घेऊया. छान तूप किंवा बटर लावून दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचा आहे. आता गरमागरम सर्व करूया. हा दह्याबरोबर किंवा टोमॅटो केचपबरोबर खूप छान लागतो. हा पराठा नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी अगदी उत्तम असा उपाय आहे. झटपट आणि स्वादिष्ट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत चविष्ट रहा.